नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना 2024-25 चौथा हप्ता तारीख फिक्स झालेली आहे. तसा शासन निर्णय GR आलेला आहे. किती ह्यावेळेस पैसे पडणार सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता तुमची चिंता मिटली आहे, यासाठी तारीख फिक्स झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GR पाहणार आहोत, काय आहे GR, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. यामध्ये नमो शेतकरी योजना निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरण करण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2024चा हा GR आहे. मित्रांनो, तुम्ही इथे डेट पाहू शकता. आता याची आपण प्रस्तावना पाहणार आहोत की नेमकं यामध्ये प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं आहे. त्यामध्ये पहा, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये माननीय प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत तसेच राज्य सरकारद्वारे निर्माण केलेली नमो शेतकरी योजना अनुदानाची भर भरण्यासाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू करण्यात आलेली आहे. तसेच प्रधानमंत्री किसान योजना प्रतिवर्षी 6,000 रुपये देण्यात येत आहेत. आता नमो शेतकरी योजनेअंतर्गतही दरवर्षी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामध्ये 3 हप्ते पडलेले आहेत. चौथा हप्ता हा कधी पडणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. मित्रांनो, यासाठी थोडक्यात पहिल्यापासून पाहूया. यासाठी महाराष्ट्र शासनाने पहिल्या हप्त्यासाठी खर्च दिला आहे 1720 कोटी रुपये. त्यानंतर दुसऱ्या हप्त्यासाठी खर्च दाखवला आहे 1792 कोटी रुपये आणि तिसऱ्या हप्त्यासाठी जो निधी वितरण झाला आहे त्यासाठी 20,000 कोटी रुपये निधी वितरण केला आहे असं सदर GRमध्ये दाखवलेलं आहे. तसेच 5,512 कोटी आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधी वितरण केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये 5,512 कोटी रुपये वितरण केलेले आहेत. आता सन 2024-25साठी चौथा हप्ता देणे यासाठी नमो शेतकरी योजनासाठी एप्रिल ते जुलै, मित्रांनो एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये तुम्हाला चौथा हप्ता पडणार आहे 2025मध्ये. शेतकरी मित्रांनो, यासाठी महाराष्ट्र शासनाने 2016.66 कोटी रुपये इतका निधी वितरण करण्यात येणार आहे, असं या GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला GRची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही GR व्यवस्थित डाउनलोड करून पाहू शकता. मित्रांनो, ही होती माहिती नमो शेतकरी योजना 2024-25 चौथ्या हप्त्याची. जर माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.